हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही गेली 4 वर्ष आमची चळवळ सुरू आहे आणि आमची ही भूमिका आहे की हुक्का पार्लरला तर मुळात बंदीच आहे खरी तर, तरी देखील चालतं की आमचा तरुण जो आहे तो आम्हाला असा तरुण हवा आहे की जो गड किल्ल्यावर जाईल आणि गड किल्ल्यावरची माती कपाळाला लावेल. आणि त्याच्यामुळे जे जे म्हणून चुकीचं आहे, जे जे म्हणून तरुणाला बिघडवणार आहे, त्याच्या विरुद्ध आमची ही चळवळ चालली पाहिजे की ठाणे हे सांस्कृतिक ऐतिहासिक शहर आहे. हा ऐतिहासिक ठेवा जुन्या ठाण्याचा आपण ठेवायचा आणि नवीन ठाण्याकडे वाटचाल करायची, याचा दोन्हीचा संमिश्र अशा प्रकारचा प्रवास झाला पाहिजे. आणि या भूमिकेतून मी नुसतं पाहत नाही तर मी प्रत्यक्ष काम करतो आहे. सफाई कामगार हा सर्वात ज्याला म्हणता येईल की दुर्लक्षित वंचित घटक आहे, त्याच्याकरता काम केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे मी हा ध्यास घेऊन अनेक त्यांचे विषय जे आहेत ते त्या त्या पातळीवर मांडले. महाराष्ट्र पातळीवर देखील सफाई कामगार जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार अशा प्रकारचं त्याची व्याख्या करून सर्व जात धर्म पंथ बाजूला ठेवून जो जो म्हणून घाणीत काम करणार आहे त्याला वारसा हक्क मिळाला पाहिजे.
राज्याच्या राजकारणामध्ये तुम्ही अनेक नेते बघितले असतील, आमदार बघितले असतील, नगरसेवक बघितले असतील, परंतु 24 तास काम करणारा असा नेता तुम्ही पाहिला नसेल तर तुम्हाला अवश्य पाहावं लागेल. अशीच आम्ही खास बातचीत करणार आहोत ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय केळकर यांच्याशी. नमस्कार, मी अमोल कदम, MahaMTVमध्ये कॅमेरामन अजिंक्य सावंतसोबत आपले सहर्ष स्वागत करत आहेत. सर
नमस्कार.
आपण राजकारणामध्ये पहिली सुरुवात कशी केली?
राजकारणामध्ये मी ज्यावेळेला महाविद्यालयात होतो, सिडनॅम कॉलेजमध्ये मी वाणिज्य शाखेचा विद्यार्थी आणि त्याच वेळेला पहिली 2 वर्ष माझं शिक्षण झाल्यानंतर 1975 साली 26 जून 1975 तर त्यावेळेला आणीबाणी लादली गेली या देशामध्ये. मॅडम इंदिरा गांधींनी कोर्टामधली केस हरल्यानंतर त्यांना पदमुक्त व्हायला लागेल असं लक्षात आल्यावर त्यांनी संपूर्ण देशभर संविधान जे आहे ते बाजूला ठेवून त्यांनी आणीबाणी लादली, इमर्जन्सी आणली आणि त्या इमर्जन्सीला विरोध करण्याकरता लोकशाही पुन्हा प्रस्थापित झाली पाहिजे. इमर्जन्सी म्हणजे freedom of speech, freedom of writing, कुठलंच काही त्यांचं फ्रीडम जे आहे ते देशवासियांचं हिरावून घेतलं होतं. लाखो लोकांना जेल बंद करून टाकलं होतं. अशा प्रकारची परिस्थिती त्या काळात निर्माण झाली आणि त्याला विरोध करायला नवनिर्माण आंदोलन, तरुणांचं आंदोलन देशभर सुरू झालं आणि त्याच्या माध्यमातून ही लोकशाही पुन्हा प्रस्थापित झाली पाहिजे याच्याकरता मी आपोआप त्या ठिकाणी मला ओढला गेलो आणि त्या लोकशाही प्रस्थापित होण्याकरता विद्यार्थी लढा कृती समिती याचा मी पहिला निमंत्रक झालो आणि ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचं मी काम सुरू केलं. तेव्हापासून जे काम सुरू झालं ते आजपर्यंत निरनिराळ्या स्तरावर आणि निरनिराळ्या पद्धतीने काम चालू आहे.
आपण विधान परिषद, विधान भवनात जेव्हा पहिलं पाऊल टाकलं तेव्हा प्रथम कोणत्या गोष्टींना प्राधान्य दिलं?
नाही, शेवटी विधिमंडळामध्ये ज्यावेळेला आपण पाऊल टाकतो तर आपण जनतेचे प्रतिनिधी आहोत आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला ज्या भेडसावणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या समस्या आहेत त्या मांडणं आणि शासनाकडनं त्याचं निराकरण करून घेणं आणि मांडत राहणं, भांडत राहणं, आंदोलन करत राहणं आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणं हेच एक समोर हे फार मोठं आयुध आहे विधिमंडळामध्ये, आमदार म्हणून विधान परिषदमध्ये किंवा विधानसभेमध्ये. आणि त्याच्यामुळे त्याच्याकरता, जनतेकरता, सर्वसामान्याकरता ते आयुध वापरलं पाहिजे अशीच भूमिका ठेवून त्यावेळेला मी काम सुरू केलं. आता विधानसभेमध्ये मी आता ही माझी तिसरी टर्म आहे, एक टर्म मी विधान परिषदेमध्ये देखील होतो. पण मी गमतीने म्हणायचो, मी ज्यावेळेला पहिल्यांदा निवडून गेलो त्यावेळेला मला पत्रकारांनी विचारलं की कसं वाटतंय आपल्याला, तर मी त्यांना एका क्षणात सांगितलं की काळा घोड्याच्या पलीकडे पहिल्यांदा मी आलो. आजपर्यंत आम्ही विधानभवनावर मोर्चे ते काळा घोड्याला अडवले जायचे, त्याच्या पुढे आम्हाला यायला काही परवानगी नव्हती. पण मी निवडून आल्यानंतर काळा घोडा ओलांडून मी विधिमंडळामध्ये पहिल्यांदा आलो, अशा पद्धतीची मी त्यांना प्रतिक्रिया दिली होती.
ठाण्याच्या विकासाबद्दल आपलं काय विजन असेल सर?
बघा, ठाणे ही माझी जन्मभूमी आहे, ठाणे ही माझी कर्मभूमी आहे आणि ठाण्याचा विकास हा माझा ध्यास आहे. कारण की माझं शहर, माझी माणसं, माझं ठाणं की जे सांस्कृतिक आहे, ऐतिहासिक आहे आणि याचं नाव जे आहे ते महाराष्ट्रात, देशात, जगाच्या पाठीवर गेलं पाहिजे. आणि त्याच्याकरता आमूलाग्र सर्वांगीण विकास, इथल्या प्रत्येक नागरिकाचा हॅपीनेस इंडेक्स जो आहे तो वाढण्याकरता काय काय करता येईल त्याचा ती भूमिका घेऊन हा विकास झाला पाहिजे. आणि तो शेवटी शासन, दिल्लीचं शासन यांच्या माध्यमातून आता सुदैवाने आमचं डबल इंजिन सरकार आहे, त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या योजना हे या ठिकाणी आणून ठाणेकर आमचा सुखी, समाधानी, आरोग्यदायी असा झाला पाहिजे, हा एकच ध्यास निश्चितपणे माझ्या मागे आहे.
ओके. आपण आमदार आपल्या भेटीला तसेच जनता दरबार देखील सुरू केलेला आहे, याच्यामागचे काय कारण असेल सर?
बघा, शहरामध्ये एक वेगळं वातावरण असतं. आता ठाण्यासारखं शहर म्हणजे हे मुंबईलगतचं आहे, MMR रिजनचं आहे. या ठिकाणी सकाळी उठून जो कामावर जातो माणूस, व्यवसाय करता जातो, उद्योगधंद्याकरता जातो, नोकरी करता जातो, तो संध्याकाळीच येतो. आणि ग्रामीण भागात वेगळी परिस्थिती असते.
ग्रामीण भागामध्ये तुम्ही गावात गेलात तरी देखील अख्ख्या गावाला कळतं दवंडी न पिटता की आमदार साहेब येऊन गेले. या ठिकाणी वेगळी परिस्थिती आहे आणि मग काय करायचं? आणि त्या पार्श्वभूमीवर मी ठरवलं की आपणच उठून जायला पाहिजे, आपण दवंडी पिटायला पाहिजे. शनिवार रविवार ज्या वेळेला लोकांना सुट्ट्या असतात किंवा कुठल्याही वस्तीमध्ये देखील, आणि आमदार आपल्या भेटीलाच्या माध्यमातून लोकांशी गुजगोष्टी करायला पाहिजे, त्यांच्या समस्या ऐकल्या पाहिजेत, सोडवायला पाहिजेत आणि त्यांच्यातलाच आपण आहोत. लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीवर आपण काम करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आमदार आपल्या भेटीलाचे शेकड्याने माझे कार्यक्रम झाले की आपण उठून त्यांच्याकडे जाणं. आणि जनसंवाद कार्यक्रम जो आहे की लोकांना ठराविक दिवशी आपण उपलब्ध राहणं, तर ते सोमवार आणि शुक्रवार. आता जवळजवळ मागच्याच सोमवारी हा 81वा माझा जनसंवादाचा कार्यक्रम झाला. याच्यातून तुम्ही लोकांशी नुसते कनेक्ट होत नाही, तर लोकांचं सुख दुःख जे आहे ते आपल्याला कळतं आणि त्याचा मार्ग आपण त्यांचा काढला तर त्याला समाधान मिळतं.
अनेक संस्थांमध्ये आपण सर कार्यरत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
मी निवडून येण्याच्या आधीपासून मग क्रीडा संस्था असेल, आमची स्टार स्पोर्ट्स क्लब म्हणून संस्था आहे. आता पुढच्या वर्षी 50वं वर्ष होईल की आम्ही आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा जिल्ह्यातल्या या आयोजन करतो. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने त्यांच्या मान्यतेने या स्पर्धा असतात, त्याच्यामुळे शेकडो खेळाडू या स्पर्धेच्या माध्यमातून पुढे गेले. सांस्कृतिक क्षेत्रात देखील मी स्वतः कलासरगम या संस्थेमध्ये काम करत होतो. व्यवस्थेमध्ये असेल, कलाकार म्हणून असेल. त्याच्यानंतर कोकण कला अकादमीचा मी गेली 10 वर्षापेक्षा जास्त अध्यक्ष आहे. या माध्यमातून सांस्कृतिक चळवळ, कोकण चषक एकांकिका स्पर्धा गेली 14 वर्ष आम्ही घेतो आहे आणि त्याच्यामुळे त्या माध्यमातून या क्षेत्रातल्या लोकांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं गेलं आहे. आमच्या आंबा महोत्सव म्हणून संस्कार माझी जी संस्था आहे त्याच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उपक्रम घेतले जातात. त्याच्यातलाच आंबा महोत्सवाचा उपक्रम हा गेली 19 वर्ष चालू आहे आणि अनेक संस्कारच्या माध्यमातून शैक्षणिक उपक्रम, मग वह्या वाटप असेल, शैक्षणिक जे दुर्बल आहेत गरजू गरजवंतांना मदत असेल, वरच्या त्याच्या करिअरकरता आर्थिक मदत असेल, अशा प्रकारचं संस्कारच्या माध्यमातून करतो. आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की होमगार्डसारखीच नागरी संरक्षण दल ही देखील संस्था देशामध्ये आहे आणि ठाणे जिल्ह्याचा नागरी संरक्षण दलाचा चीफ वॉर्डन म्हणून देखील मी काम करतो. कारण की मी ज्या शाळेमध्ये शिकलो ती जवळपास मिलिटरी स्कूलच होती आणि त्यामुळे त्याच्या तेव्हापासूनच मला तो संस्कार होता. किंवा आमची सह्याद्री प्रतिष्ठान म्हणून जी संस्था आहे, गड किल्ल्यांचं संवर्धन आणि त्या ठिकाणी त्याची देखभाल अशा प्रकारची भूमिका आणि हजारोने त्या ठिकाणी गडसंवर्धन करणारे दुर्गसेवक आहेत, त्याचाही मी अध्यक्ष म्हणून काम करतो. की आजच्या या पिढीने छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य आणि पराक्रम जे आहे ते ते या गडकिल्ल्यामध्ये आहे. हे गडकिल्ले शाबूत राहिले पाहिजेत आणि त्या भूमिकेतनं हे काम करताना अतिशय आनंद वाटतो. अशा विविध प्रकारच्या संस्थांच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांपासून ते निरनिराळ्या घटकांना त्यांना या ठिकाणी एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं याच्याकरता हा माझा प्रयत्न असतो.
आजच्या तरुण पिढीला आपण काय संदेश द्याल? हुक्का पार्लर विरोध देखील आपण एक चळवळ उभी केली आहे, त्याबद्दल.
हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही गेली 4 वर्ष आमची चळवळ सुरू आहे आणि आमची ही भूमिका आहे की हुक्का पार्लरला तर मुळात बंदीच आहे खरी तर, तरी देखील चालतं की आमचा तरुण जो आहे तो आम्हाला असा तरुण हवा आहे की जो गड किल्ल्यावर जाईल आणि गड किल्ल्यावरची माती कपाळाला लावेल. आणि त्याच्यामुळे जे जे म्हणून चुकीचं आहे, जे जे म्हणून तरुणाला बिघडवणार आहे त्याच्या विरुद्ध आमची ही चळवळ चालली पाहिजे. आणि जे जे त्या ठिकाणी चांगलं आहे, मग गडसंवर्धन असेल, विविध प्रकारचे उपक्रम असतील की जे पर्यावरणाचे उपक्रम असतील, स्वच्छतेचे उपक्रम असतील, त्याच्यामध्ये आमचा हा तरुण जो आहे तो असला पाहिजे आणि त्याच्याकरता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि ती भूमिका घेऊन या आमच्या तरुणांनी पुढच्या काळामध्ये यामध्ये सहभागी व्हावं आणि आपण सहभागी झालात तर आपलाही विकास होईल आणि देशाचाही विकास होईल.
श्रीराम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये आपला सहभाग होता, त्याबद्दल आपण काय सांगाल?
राम जन्मभूमी आंदोलन हे अभूतपूर्व आणि अविस्मरणीय अशा प्रकारचं एक आमचा अनुभव आहे. दोन्ही कारसेवेमध्ये म्हणजे ज्यावेळेला प्रचंड कारसेवकांना विरोध झाला, मुलायमचं राज्य होतं, मुलायम सिंग त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते, त्याही वेळेला मी कारसेवेला गेलो आणि ज्या वेळेला हा ढाचा पडला आणि त्या ठिकाणी राम मंदिराची पुनर्स्थापना झाली त्याही वेळेला त्या आंदोलनात होतो आणि तो एक अविस्मरणीयच प्रसंग होता आणि तो कधीच विसरू शकणार नाही. आज आपल्याला भव्य दिव्य अशा प्रकारचं अयोध्येमध्ये आदरणीय मोदींच्या संकल्पनेतून उभारलेलं अशा प्रकारचं आपल्याला राम मंदिर बघायला मिळतं आहे. एक कारसेवक म्हणून देखील मला त्या ठिकाणी त्याचं दर्शन घेतल्यानंतर अतिशय आनंद आणि समाधान वाटतं, कारण की या देशाचा प्रभू रामचंद्र हा श्वास आहे आणि त्याच्यामुळे देशाचा श्वास परत या ठिकाणी 500 वर्षानंतर आलेला आहे अशा प्रकारची भावना निर्माण होते.
सर, जुनं ठाणं आणि नवीन ठाणं या संदर्भात आपण काय सांगाल?
जुनं ठाणं, प्रत्येक शहर हे कधी जुनं असतं आणि त्याच्यानंतर त्याच्यात बदल घडत जातात. जुन्या ठाण्यामध्ये टांगे होते, आता नवीन ठाण्यामध्ये मेट्रो आलेले आहेत. जुन्या ठाण्यामध्ये 4 मजल्याच्या वर इमारती नव्हत्या आणि आता 50 मजल्याच्या अनेक इमारती, म्हणजे 50, 60, 70, 80 वाढतच गेलेल्या अशा टॉवर इमारती झाल्या. जुन्या ठाण्यामध्ये 102 तलाव होते. तर ह्याचं जुनेपण राखून की ठाणे हे सांस्कृतिक ऐतिहासिक शहर आहे, हा ऐतिहासिक ठेवा जुन्या ठाण्याचा आपण ठेवायचा आणि नवीन ठाण्याकडे वाटचाल करायची, याचा दोन्हीचा संमिश्र अशा प्रकारचा प्रवास झाला पाहिजे. आणि या भूमिकेतून मी नुसतं पाहत नाही तर मी प्रत्यक्ष काम करतो आहे की जुन्या ठाण्यामध्ये आमच्या अशोक स्तंभ होता, तो एक स्वातंत्र्याचं प्रतीक होतं, तो मी उभारला. जुन्या ठाण्यामध्ये पहिली देशातली रेल्वे जी धावली ती बोरीबंदर ते ठाणे, तो देखील ठाण्याचा ऐतिहासिक ठेवा आहे. तर त्या रेल्वेचं इंजिन जे आहे ते आम्ही स्टेशनच्या जवळ त्या ठिकाणी आणलेलं आहे, तो देखील मला अतिशय आनंददायी वाटतं. जुन्या ठाण्यामध्ये क्रांतिकारकांचा इतिहास लपलेला आहे या जेलमध्ये, त्याच्या आधी तो किल्ला होता, तो देखील इतिहास आम्ही त्या ठिकाणी निर्माण करतो. अशी अनेक गोष्टी की या ठेवल्या पाहिजेत, लोकांच्या पिढ्यानपिढ्या लोकांच्या लक्षात राहील की बाबा ठाणे म्हणजे काय, तर ठाणे हे अशा पद्धतीने पूर्वी होतं, तर तोही ठेवला पाहिजे. आणि नवीन ठाण्यामध्ये देखील अगदी नमो सेंट्रल पार्कपासून ते अभिनव आणि आधुनिक अशा प्रकारच्या सोयीसुविधा नवीन ठाण्यामधल्या ठाणेकरांना दिल्या पाहिजेत, अशा भूमिकेतून मी यांच्याकडे बघतो.
सफाई कामगार तसेच इतर काही कामगार त्यांचे आधारवड म्हणून आपल्याला ओळखलं जातं, त्याबद्दल आपण सर काय सांगाल?
सफाई कामगार हा सर्वात ज्याला म्हणता येईल की दुर्लक्षित वंचित घटक आहे, त्याच्याकरता काम केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे मी हा ध्यास घेऊन अनेक त्यांचे विषय जे आहेत ते त्या त्या पातळीवर मांडले. महाराष्ट्र पातळीवर देखील सफाई कामगार जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार, अशा प्रकारचं त्याची व्याख्या करून सर्व जात धर्म पंथ बाजूला ठेवून जो जो म्हणून घाणीत काम करणार आहे त्याला वारसा हक्क मिळाला पाहिजे, अशी भूमिका घेतली. कोर्टाने पण मान्य केली, शासनाने तर मान्य केलीच होती लाडपागे समितीच्या धोरणातून, आणि त्याला यश मिळालं. आज मला आनंद वाटतो की महाराष्ट्रामधले 50,000च्या वर सफाई कामगारांना वारसा हक्क हा हक्काने मिळाला आणि तो सुद्धा सर्व जात धर्माच्या सफाई कामगारांना तो मिळाला.
सर, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे?
बघा, पक्षाचा कार्यकर्ता हे कायमस्वरूपी पद आहे.
आणि कार्यकर्ता अखंडितपणे, म्हणजे कार्यकर्ता हा माजी कधी होत नाही. पदं जी आहेत ती आजी माजी बदलतात, परंतु कार्यकर्ता हा पक्षाचा एक महत्त्वाचा असा कणा आहे आणि त्या कार्यकर्त्याला घेऊनच पक्ष वाढतो. भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष जो आहे तो कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या बळावर आणि त्यांच्या आत्मिक इच्छेवर आणि त्यांची ध्येय धोरणावर, त्यांनी जी जे काम करतात त्यांच्या परिश्रमावर आज आपल्याला जो दिसतोय भारतीय जनता पार्टी, तो त्याच्यावर दिसतोय. शून्यातून जो निर्माण केला तो पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निर्माण केला आणि त्याच्यामुळे पक्षाचा कार्यकर्ता हा सर्वात अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून मी पाहतो.
सर, धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून MahaMTB बद्दल थोडंसं विचार प्रकट केले त्याबद्दल. असेच खास मुलाखत पाहण्याकरिता MahaMTBला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.